सुंदर असा नजारा आणि ह्या सुंदर नजाऱ्यामध्ये आपण इथे कॅम्पिंग करतोय. तुम्ही बघू शकता इथे इथे आपलं स्टॅग पार्टी चालू आहे. ये सगळ्यांनी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी तुमचा मित्र समीर मोरे आणि आज आपण चाललेलो आहे शिर्डीला. म्हणजे आज आपण शिर्डीला नाही चाललो, पण आता आपण निघालेलो मुरबाडला. मुरबाडवरनं आपण शिर्डीला जाणार आहोत आणि आपली ट्रिप कशी राहणार आहे याची तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर चला बघूया. हॅलो फ्रेंड्स, चला आपण चला आज शिर्डीला जाऊया.
आहे का?
तर शिर्डीला आपली पूर्ण फॅमिली आपल्या बरोबर आहे. आपले गँग, कार्टून गँग आहे. मयंक, माई, बाबू, ज्याला दाखव कोण कोण आहे. तर चला बघूया शिर्डीचा प्रवास कसा होतो आपला आज. तुम्ही पुढे बघू शकताय आपण घाटाला लागलेलो आहे आता. सुंदर असा प्रवास, सुंदर असा रोड आणि आपण निघालेलो आता शिर्डीला. चला बघूया शिर्डीचा प्रवास कसा होता. तुम्ही बघू शकता सुंदर माळशेजचे रस्ते आणि सह्याद्रीचे डोंगर रांगा.
खिडकीतच गेल्या.
खिडकीत गेले आहेत. अच्छा.
कालू नदीचा उगम.
पॉइंटला थांबायचं तुला फोटो काढायला. माई ए माई माई पॉइंटला थांबायचे फोटो काढायला. माकडं बघायचे. माई माकडं, माई माकड, माई माकड, माई माकड. हे थांबा, तुमची मैत्रीण आणली बघ, बघ मैत्रीण आणली तुमची भेटायला तुम्हाला. थांब दाखवतो. हे काचा बंद करा,
काचा बंद करा पहिले, काचा बंद करा.
नाही तर तुम्हाला मा माकडांच्या मागे पळायला लागेल. ए लय तिथं नको, लय कुठे हा उतर.
काय? अरे हाय दोस्त, कैसे हो?
हा आमच्या बापूचा मित्र, त्याचा खास फ्रेंड. आता तो वाट बघतो आमच्या बापूची.
ये दे, ये दे त्याला, दे त्याला.
चला उतरा, कॅमेरा पण नको घेऊ,
नाही ते हेच घेऊन जातो कॅमेरा आपला, इथेच ठेवायला लागेल. तेव्हा
ते नाही परवडत.
ये ना बाबा, ये ना.
तर तुम्ही बघू शकता माकडं कशी पाणी पितायत, खात खाऊ खातायत, पाणी पितोय तो.
पाणी सांडवा ना थोडा, पाणी सांडवा खाली.
आणि ही सह्याद्रीची सुंदर सह्याद्रीची रांग तुम्ही बघू शकता. सह्याद्रीच्या सा रांगा कशा आहेत. आणि आत्ता आपण आलेलो आहेत माळशेजला. हा माळशेज घाट आहे आपला. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता सह्याद्रीच्या सुंदर रांगा आहेत. तर आता आज आम्ही आलेलो माळशेज घाटात. तुम्ही बघू शकता सगळी फॅमिली आमची माळशेजला आलेली आहे.
आमचा बाबू किती मस्ती करतो आमचा बाबू. थांबा थांबा जरा बघा. बाबू बाबू ऐक, बाबू स्टॉप. बाबू बस इथं.
हॅलो गोप्रो, तर आपण आता चाललेलो आहे शिर्डीला फिरायला. आपल्याबरोबर मयंक, सार्थक आणि जय आणि त्याचबरोबर माई पण आहे. तर ते सगळे आता हाय करतील. हाय करा. येस बाबू, तुला काय बोलायचं का? बोल, सांग कुठे चाललोय, कशाला?
शिर्डीला साईबाबाच्या पाया पडायला.
हा सार्थकराव, तुम्हाला काय बोलायचंय? बोला हो. जयराव, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही.
अच्छा माई, हा ही आमची माई स्पेशल आजची स्पा फायनान्शियल स्पॉन्सर, सगळं खर्च जेवण हीच बनवणार आहे आपल्यासाठी आज.
खालते. तुझी पटून द्या.
इकडनं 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 तो राहू दे लॉकच, तो लॉक लागलाय ना.
फायनान्सर
हम्म.
माग थांब नाही. तू थांब तिकडे,
मागं पडेल.
तू थांब तिकडे.
तुम्ही बघू शकताय आपण आता एम टी डी सी रिसॉर्टच्या इथे आलेलो आहे. हा आपला माळशेजच्या इथे M T D C resort आहे कोकणकड्याच्या इथे आणि हा आपला कोकणकडा आहे. कोणी तुला? आणि तुम्ही बघू शकताय तिकडनं सुंदर असा नजारा
लेडीज आहे ना,
रस्ता कसा काय बनवला काय माहिती.
इंग्रजांचं काम आहे ते.
आणि ही आपली मंडळी तर आणि हा सुंदर असा नजारा.
आता रोड बनवतो ते पण कुठलं इंग्रज आहे का कसं बनवलं?
पाय घसरलं ते खाली घसरलं ते खोलत. गोल गोल कुठं डायरेक्ट खाली भेटणार ना दरी खोले दरी.
डोंगराच्या कुठल्या कोपऱ्यात थोडा थोडा
गॉगल्सला
मला एके पण बोलला होता तो भाऊजी या बहिणीत काही सांगू शकत नाही.
कोण?
टाकला.
नमस्कार मंडळी, तर आपण आज आलेलो आहे माळशेज घाटात आणि तुम्ही बघू शकता तो माळशेज किती सुंदर आहे. साईडला एम टी डी सीचा रिसॉर्ट आहे आणि आपल्या पाठीमागे इथे खोल अशी दरी आहे. तुम्ही बघू शकता इकडे सुंदर अशी खोल दरी आहे, तिकडनं गाड्या जात आहेत. आणि हा आपला कोकणकडा पण आहे आणि सूर्य मावळतीचा टाइम झालेला आहे. तर सुंदर असं दृश्य आणि सुंदर असा प्रकृतीचा नजारा दिसत आहे.
फोटो काढू दे आम्हाला. फोटो.
तुम्ही बघू शकताय हा कोकणकडा आहे, तिकडे हरिश्चंद्रगड आहे. आणि आज आपण चाललेलो शिर्डीला. तर प्रवासात काही क्षण आपण इथे थांबलेलो आहे. Thank you. चला बाय.
बाय.
कुठं जायचं?
आज मी माझ्या आत्ते बहिणीसोबत येऊन आलो इकडे फिरायला. नाहीतर काम घर, घर काम. आज जरा माइंड फ्रेश वाटायला लागला मला.
पाण्यात मस्तच पाण्यात गेला.
आणि भाऊजी एक गाडी चालवलं एक नंबर आहेत, एक नंबर गाडी चालवतात, जागच्या जागी टर्न मारतात.
हॅलो हॅलो फ्रेंड्स, तर आपण आता आलेलो आहेत. हा माई पहाड माथ्याची प्रकार आहे.
ठीक आहे,
तर आता तुम्हाला
पहिले मी बघून घेतो, नंतर मग तुम्ही बघा.
तुम्ही बघून घेत असेल तर आता तुम्ही ब तुम्ही बघू शकता आता इथे आपण आपला नाश्ता जेवण जे म्हणाल ते बनवणार आहोत.
गाडी पण आमची फोर बाय फोर आहे, काय टेन्शनच नाही. बघा
आणि हा प्लेस संपला.
एक नंबर.
इसको बोलते जन्नत. भाई जन्नत आहे ना.
भाऊ भाऊजी तर जाम खुश आहेत बाबा माझ्यापेक्षा. आत्ते बहीण भाऊजी
चला पोरांनो, चटाई बिटाई काढा, चला पटापट.
बाबू
ऐका नाही जन्नत.
अरे टाकात मध्ये जाना
दा स्टॉप.
तुम्ही बघू शकता हा सुंदर असा नजारा.
इकडे असं आलं, असंच चप्पल वरी.
आणि इथे आपली आज होते कॅम्पिंग.
मी समृद्धीवरून बोला का आला,
तुम्ही कॅम्पिंग बोलाल, छोटी स्नॅक पार्टी बोलाल, आपण ऑन the way शिर्डीला
तोंडातून पाणी सुटला हात आमच्या
भेटू ना आपण.
चाललो आहेत आता. आणि इथे आपण जेवणाचा आस्वाद घेतोय.
बाबूच्या तोंडातून पाणी. दोन दोन
मग आज तुमची पार्टी असेल ना?
हे बघा,
मला देतो दाबला.
काकडी कापू का?
मस्त अशी पनीर
हा, इथे पनीर होत आहे
बोल.
भाकरी काढू.
आता. इथे कांदा माई कापत आहे. इकडे झोपले आहेत बाबूसा पनीर.
पनीरची पार्टी आणि मस्ती, डॅमच्या कडेला मस्ती.
गाडी आहे.
ही आपली कॅम्पिंग चालू आहे. कॅम्पिंग फूड बनवतोय आपण.
कांदा टोमॅटो घेतला नाही?
इकडे पनीर बनतंय. हा
टॅमॅटो नाही घेतला, कांदा घेतला. टॅमॅटो नको, तिकडेच.
चमचा कुठे गेला
चमचा.
आपला? इकडे बघा तुम्ही, हे बघा आपलं प जवळ घे जवळ घे.
काय पाहिजे
हे बघा पनीर असं किती मस्त बनतंय आपलं पनीर.
नाही काय
आपलं पनीर शिजतंय इथे आणि आपण भाकरी बरोबर पनीर खाणार आहोत.
बाकी आणि
पाच
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आपण आलेलो आहे असं डॅमच्या कॉर्नरला. तुम्ही बघू शकता किती सुंदर किती सुंदर नजारा आहे. आणि ही आपली गाडी आणि ही माई, आणि आज माई कुक आहे आपली. आणि आपण बनतंय पनीर. बघा पनीर किती सुंदर बनतंय. ते पण कुठे?
डॅमच्या.
डॅमच्या कॉर्नरला. हे बघा मी मस्त बनवतोय.
ते हे तोडा आणि नीट ठेवा. याच्यात ठेवा गुंडाळून.
पकड माई, पकड.
कांदा कापू ना.
चालू इकडे या.
आता काय करायचं मला, मी पण थोडी मदत करतो.
ते तिकडे द्या ना तिकडे.
बोटिंग.
इकडे इकडे थांबा दोन मिनिटं पाहता.
वीस काय
नाही इथंच पकड ना.
ही आमची गाडी. तिकडे बोटिंग आहे.
सूर्यगिरी कट कर रे, कट.
ते कमी करायला गेलो होतो का?
ते पनीर.
लय घाणा होता रे बाबू.
पेस्ट ऑलरेडीच करून आणली होती का?
हो, आम्ही कर.
हे सगळं रेडी मध्ये राहायचं, जसं झटका झालं पाहिजे बघता बघता.
बाबूनी कच्चा पीस नाही खाल्ला का? तुला दिला नाही?
का खातो का?
हा ए गाडीतली उशी आणा.
कच्चाच तुम्ही खाल्ला.
दाखव सगळ्या
डॅमच्या इथं आम्ही थांबलो आहेत.
सोबत आणल्यात भाकरी.
इथं बघा मस्त गार हवा.
इकडे इकडे दादांच्याकडे.
सगळं दाखव, वाटलं सगळं फिरव, सगळ्यांना दाखव, लांबनं
ते
थांब जरा, आता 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 नको काय करू, भाजी इकडे घेतल्यानंतर मग ते भाकरी टाकू.
दाखव, जवळ नंतर दाखव. काय नाही, पण नंतर चार्जिंगला लावू आपण.
भाकरी,
कमी पडला तर मोबाईलचं चार्जिंग घेऊ.
कॅम्पची भाकरी आहेत.
बस.
मयंक,
अजून आणलेली आहे भाकरी.
मयंक बोल.
जोरात बोल जरा, जोरात.
आम्ही भाकरी आणल्यात पार
बस ना गणेश.
हो का?
घरून.
दी
ते ग्रीन नेट काढ वाटलं असं
मयंक, तू किती
हे
बसायला पाहिजे तर.
भाकरी खाशील?
पात्रावर कुठे?
नाही ना,
एक फक्त.
कुठे घेतल्या भाकरी?
कुठं घेतला पत्रावली?
मयंकचे दात किडले.
कसं काय झालं?
डिश घे ना, छोटे छोटे आहेत प्लेट.
इथे होईल आमचा.
पॅनमध्ये खाऊ, पॅनमध्ये ठेव, पॅनच्या मग हे करू.
सगळी मिळून काय
मग दोन प्लेट आहेत छोट्या.
इथे गाडी उभी आहे. इथे डॅम, डॅमच्या इथे आम्ही थांबलो होते एका कोपऱ्याला. चाट मसाला.
तुम्ही बघू शकता इथे इथे आपलं स्टॅक पार्टी चालू आहे.
हा
धुतले.
येस, सगळ्यांनी इकडे बघा, यो करा. Yes, small party. आणि पनीर रेडी आहे. पनीर बरोबर भाकरी आहे, काकडी सलाड आहे.
ठेवू ठेवू म्हणा.
आणि आपण आता
मनसोक्त आनंद घेऊ, आनंद घेऊ खाण्याचा.
मनसोक्त डॅमच्या कॉर्नरला खाण्याचा आनंद घे.
बाबू.
या जेवायला, ये नाश्ता करायला.
काय घ्या तुम्ही काय
हा, दिसलंय मला तुझं.
घे ना माणसांचा. हॅलो फ्रेंड्स, तर आज आता झालेली आहे रात्र आणि आपण आता आलेलो शिर्डीच्या आसपास काकडी गावात. तर तुम्हाला हे दाखवायचं आहे का आपल्या इकोमध्ये आम्ही एवढी पब्लिक झोपलो आहे कशी, तर तुम्ही बघू शकताय. हाय का रे, हे बघा, एवढी पाच माणसं पाठीमागे झोपलेली आहेत आमच्या इकोमध्ये. हा बाबू आहे, ती माई आहे, जय, सार्थक, मी इथे झोपलो आहे,
सहा माणसं आणि धनेश पवार इकडे.
इकडे धनेश आहे. आम्ही एवढे जण इकोमध्ये व्हेरी कम्फर्टेबल झोपलेले आहेत सगळे. बाहेर खूप थंडी आहे आणि इथे मस्त टेम्परेचर मेंटेन करून इकडे सगळे झोपलेले आहेत.
टेम्परेचर मेंटेन आहे पूर्ण,
हा सार्थक आहे.
काच वगैरे लावून.
Thank you. चला गुड नाईट, गुड बाय. उद्या भेटूया सकाळी मॉर्निंगला. चला गुड नाईट.